आजच्या दिवसाच्या सुरुवातीलाच एक खूप सुंदर विचार वाचनात आला की कोणतीही व्यक्ती ही गरीब अथवा श्रीमंत कधीच नसते. कोणतीही व्यक्ती गरीब अथवा श्रीमंत कधीच नसते, कारण भाजीतलं मीठ आणि भाकरीचं पीठ हे प्रत्येकाच्या घरात सारखंच असतं. विचार, तुमची विचार करण्याची पद्धत आणि एखाद्या गोष्टीकडे तुमचा पाहण्याचा दृष्टिकोन हा बदलाच्या उंबरठ्याकडं पडणारं ते पहिलं पाऊल असतं. आणि असं मराठी मातीमध्ये, महाराष्ट्राच्या मातीमध्ये नव्हे तर भारताच्या मातीमध्ये आपल्या उद्योजकीय प्रवासातून स्वतःचा वेगळा वसा निर्माण करणारे खरं तर आपल्या समितीच्या परिवाराचं हे भाग्य आहे की अशी व्यक्ती आपल्या समिती परिवाराला अध्यक्ष म्हणून आणि मार्गदर्शक म्हणून लाभली. समितीचे अध्यक्ष आदरणीय प्रतापराव पवार सरांच्या मार्गदर्शनातून आपल्या उद्योजकता विकास केंद्राच्या विद्यार्थ्यांना कायम काही गोष्टी सांगितल्या जातात की कल्पनेच्या विश्वात रमून वास्तविक आयुष्यातले निर्णय कधी घेऊ नका. कल्पनेच्या विश्वात रमून वास्तविक आयुष्यातले निर्णय घेऊ नका. तुमच्या व्यवसायामध्ये काल्पनिक आकड्यांना महत्त्व नसतं, विचारपूर्वक आखलेला आराखडा हे तुमच्या यशाचं सूत्र असतं. मी आदरणीय सरांचा सन्मान करण्यासाठी समितीचे कार्यकर्ते आणि उद्योजकता विकास केंद्राचे समन्वयक सुरेश उमाप सरांना विनंती करते की आपल्या समितीचे अध्यक्ष आदरणीय प्रतापराव पवार सरांचा सन्मान करायचा आहे. यानंतर लगेचच मी पवार सरांना विनंती करते की आपल्या विद्यार्थी मित्रांना आणि उपस्थित उद्योजकांना मार्गदर्शन करायचं आहे.
व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि विद्यार्थी मित्रांनो, थोडा माझा गप्पा मारायचा मूड आहे. मी काही तुम्हाला भाषण देणार नाही आहे, पण जे मी बघतो, पाहतो आणि थोडं शिकतो यातले काही दोन चार अनुभव कदाचित तुमच्या उपयोगी पडतील असं वाटल्यामुळं मी आत्ता हे बोलतो आहे. काल एक बारामतीमध्ये माझं जन्मस्थान आहे, तिथे एका तरुण मुलांनी <clears throat> देशातला पहिला प्रकल्प एज्युकेशन इन्स्टिट्यूटनं उभा केला आणि तो जो उद्योजक आहे तो समितीचा माजी विद्यार्थी आहे.
सुनील जोरे अत्यंत धडपड्या, मागं लागून काम करून घेणारा आणि माझ्यासारख्याला न सोडणारा तो असा हा विद्यार्थी आहे. त्यांनी उत्कृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे की ज्याचं कौतुक शरद पवार काय पण सगळ्या ट्रस्टींनी झालं आणि ते एज्युकेशनमध्ये मार्गदर्शक ठरेल. म्हणजे काय आहे तो प्रकल्प, तर स्मार्ट एज्युकेशन काय करता येईल आपल्याला. आम्ही शिकतो, मी पण इंजिनिअरिंगचं डिग्री घेतलेली आहे, पण त्यात टेक्नॉलॉजी इनपुट देता येईल का आणखी, आणि कशा पद्धतीने करावं की ज्याच्यामुळे तुमचं उत्पादकता किंवा ज्ञान किंवा ह्या सगळ्या गोष्टी किंवा निर्मिती या गोष्टी सोप्या होतील, हे विद्यार्थी दशेपासून दाखवणं शक्य व्हावं. एक ते करताना उद्योजकातले जे लोक आहेत त्यांनाही त्याचा फायदा व्हायला पाहिजे, इंडस्ट्रीजच्या लोकांना फायदा व्हायला पाहिजे. असं मल्टीपर्पज ते युनिट उभं केलेलं आहे आणि त्याच्याकरता या मुलांनी खूप प्रचंड कष्ट घेतलेले आहेत आणि ते अतिशय यशस्वी झालेलं आहे. आनंद असा आहे की आपल्यातला मुलगा आहे आणि त्यांनी ते अतिशय जबाबदारीने एक्झिक्यूट केलेले आहे. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे एक स्मार्ट, मी हा शब्द पुन्हा पुन्हा वापरणार आहे. सुनील चोरेंनी केले स्मार्ट लॅब आहे. दुसरा एक प्रोजेक्ट चालू आहे ज्याचा पुढच्या 17 जानेवारीला उद्घाटन होईल. मी आत्ताच आपल्या विश्वस्तांना विनंती केली की तुम्हाला सगळ्या विद्यार्थ्यांना तिथे बारामतीला घेऊन जा. तर कारण तुम्हाला सांगतो, हे जे स्मार्ट आपण म्हणतो शेती करतो आम्ही, शेतीमध्ये लोकांचं खूप नुकसान होतं, लोकांना पैसे मिळत नाही आहेत. मी राजकीय ह्याच्यात जात नाही, आश्वासनं काय दिली तर वस्तुस्थिती काय ह्याच्यात मी जात नाही आहे. माझ्यासारखा मनुष्य विचार करतो हे ठीक आहे, काय करता येईल आणि कशाबद्दल करता येईल की हे याच्या कोणावर अवलंबून राहता कामा नये. स्मार्ट ॲग्रिकल्चर त्याच्याकरता सुदैवाने माझे अनेक ठिकाणी संबंध असल्यामुळे Oxford University, Bill Gates Foundation आणि मायक्रोसॉफ्ट इन कोलॅबरेशन इस्रायल हे तीन लोक आपल्या बारामतीच्या ॲग्री ट्रस्टबरोबर काम करत आहेत, त्याचं मी ट्रस्टी आहे. आणि ह्या तिघांनी विनंती केली की आम्हाला तुमच्यावर काम करायचं. महत्त्वाचं आहे, आम्ही त्यांच्याकडे गेलो नाही, ते आपल्याकडे आले आणि गुणवत्तेचा भाग झाला. आता निष्पन्न काय, तुम्ही शहाणे मी शहाणा पुढे काय, तुम्ही चांगले मी चांगला पुढे काय. तर हे आपण जे तंत्रज्ञान उभं करतो आहोत ह्याच्यातून स्मार्ट ॲग्रिकल्चर हा प्रकार सुरू होईल. तर मी कालच जाऊन आलो, तिथे मुद्दाम पाहून आलो. जो ऊस तुमचा 60 दिवसात येतो तो या तंत्रज्ञान 30 दिवसात येतो. उत्पादकता, गुणवत्ता, खर्च कमी. व्यवसाय म्हणजे काय, तुम्ही धंदा करणार आहात ना. एखाद्या कुठल्याही धंद्यामध्ये दोन गोष्टी असतात, खर्च आणि विक्री. तुमची विक्री वाढली आणि खर्च कमी झाला, तुमचा प्रॉफिट होणार आहे. उलटं झालं तर तुमचा तोटा होणार आहे. शेतीमध्ये आज लोकांना काही मिळत नाही आहे, कशामुळे? खर्च वाढतो आहे. कशामुळे? उत्पादकता कमी आहे. कशामुळे? गुणवत्ता कमी आहे. Can I change it through technology? आणि ही सगळी डिजिटल टेक्नॉलॉजी आहे, तो कुठलाही सामान्य शेतकरी वापरू शकेल, त्याला प्रताप पवार नको आहे.
सामान्यातला सामान्य शेतकरी नुसतं ॲपवरनं तो सगळ्या गोष्टी त्याला मिळू शकणार आहेत असं ट्रेनिंग दिलं जाईल. आणि त्याला सगळं महाराष्ट्रात नव्हे, देशात नव्हे, तर हे जगात पहिलं उदाहरण असल्यामुळे आणि जगात अडॉप्टेबल उदाहरण आहे. आणि हे आपल्या बारामतीमध्ये होतं आहे, जवळजवळ 90% झालेले आहे. तुम्ही लोक जरूर जाऊन बघा. पुन्हा हे ध्यानात घ्या की can I do the job in a smart way. मी काम करतो आहे पण मी चांगल्या पद्धतीने करू शकेल का? मग त्यात काय इनपुट्स पाहिजेत? तंत्रज्ञान पाहिजे, फायनान्स पाहिजे, मार्गदर्शन पाहिजे, ढमकं पाहिजे, तमकं पाहिजे. शोधा का काम तुमचं आहे. आणि सुदैवाने ही बारामतीसारख्या ठिकाणी एक संधी निर्माण झाली आहे. त्याच्यामागचा उद्देश हाच होता की can I do in a same thing in a better manner with cost reduction आणि क्वालिटी इम्प्रूव्हमेंट. त्याच्या डिटेलमध्ये तुम्हाला जात नाही आहे, पण तुम्हाला फक्त याच्यामध्ये ह्याच्या मागचा हेतू काय आहे, उद्देश काय आहे आणि त्यातनं काय आपण निर्माण करणार आहोत याची एक झलक तुम्हाला सांगितली. तुम्ही शेतकरी कुटुंबातले असलात तर तुमची शेती मी सुधारून देऊ शकतो. याचा आणखी एक फायदा आहे, उदाहरण म्हणून सांगतो. आपण महाराष्ट्रातला प्रत्येक एकर, गाव नाही एकर, या तंत्रज्ञान आयडेंटिफाय करू शकणार आहोत. त्याच्यामुळं यांची जमीन वडगावला आहे आणि ती 1.5 एकर आहे. आपल्याकडे बहुतांश शेतकरी 1-1.5 2 एकराच्या अडीच एक आसपास आहेत. आम्ही जेव्हा अमेरिकेतल्या लोकांशी बोलत होतो या इस्रायल आणि याच्या, त्यांच्याकडे 500-1000 एकराच्या गोष्टी बोलतात, म्हणजे त्याचा काय आम्हाला उपयोग आहे? माझ्याकडे जमीन कुठे एवढी? आमचे शेतकरी लहान आहेत. तर म्हणून सगळं तंत्रज्ञान गेले 2-2.5 वर्षामध्ये अशा पद्धतीने डेव्हलप केलं की ती 1-1.5 एकराच्या शेतकऱ्याला सुद्धा ह्याचा उपयोगी पडू शकेल. एक उदाहरण झालं. तुमचा भाजीपाला आहे, त्याच्यावर आपण पेस्टिसाईड खूप मारतो. म्हणजे काही वेळा मला भीती वाटते की मी औषध खातोय, ते काय पेस्टिसाईड खातोय का भाजी खातोय. इथे तुम्हाला या तुमच्या शेतात या कोपऱ्यामध्ये कीड सुरू झाली आहे तर सांगेल. जसा अडीतला एक आंबा नासका असेल तर आपण नासका आंबा काढतो आणि अडी चांगली राहते. त्या पद्धतीने you will be able to localize. हां, त्या पद्धतीने आवाज सॉरी तुम्ही एक्झॅक्ट पिनपॉईंट करू शकाल की कीड कुठं सुरू होती आहे, तिथंच फक्त औषध मारलं जाईल. याचा अर्थ असा होईल की तुम्हाला आज जे औषध मारतं ते 100 अमाऊंट तुम्हाला लागेल. त्याचे दोन फायदे, एक रेसिड्यू फ्री भाजीपाला फळं असतील आणि त्यामध्ये पेस्टिसाईड नसतील. हे झालं तर तुमचं आमचं आरोग्य तर सुधारणारच आहे, पण एक्सपोर्टला वाव मिळेल. पण जगामध्ये या पद्धतीचं मटेरियल पाहिजे आहे ज्याच्याकरता लोक पैसे द्यायला तयार आहेत. म्हणजे तुम्हाला दोन प्रकारची मार्केट आपण या संबंधनं शेती तुम्ही करताच आहात, पण I can give you double market.
आणि हे पुन्हा सांगतो की हे सामान्य शेतकरी हे ज्ञान वापरू शकेल अशा पद्धतीने आपण ते डेव्हलप केलेलं आहे आणि त्याच्या पुढच्या 2-4 वर्षामध्ये एक मोठ्या प्रमाणावरती वाव होईल, ते तुम्ही जरूर समजावून घ्या. तिसरी गोष्ट मला एक नेहमी सांगायची की तुम्हा विद्यार्थ्यांचं परवा कोणतं एक छान वाक्य वापरलं तुम्हाला लोक मुलांच्या बाबतीमध्ये की तुमची कमतरता किंवा तुमचे अडचण हेच तुमचं भांडवल आहे. आता तुम्ही धडपड तिथं कशाला आला असतं, कुठे बारामतीला किंवा इंदापूरला किंवा सोलापूरला शिकला असतात. तर हा तो तुमचा असेट आहे. याचं मी मला आवडणारी उदाहरणं आहेत, कारण मी पिलानी या गावात शिकलो, ते मारवाडी लोकांची संस्था आहे, बिर्लांची संस्था आहे. त्या सगळे भोवती मित्र मारवाडी होते आणि त्यांच्या घरात मी जायचो आणि त्यांच्या गप्पा व्हायच्या, त्यामुळे मी त्यांच्याकडून खूप शिकलो. तर असं ध्यानात येतं की आपण जेव्हा ॲनालिसिस करतो, मी एक नागरिक म्हणून जेव्हा मी बघतो, महाराष्ट्रीयन म्हणून जेव्हा बघतो, तर माझ्या मनात नेहमी नेहमी तुलना सुरू असते की एक मराठी म्हणून मी कोण आहे, मारवाडी माणूस कसा आहे, गुजराती कसा आहे, पंजाबी कसा आहे, मग कानडी कसा आहे, ज्यू कसा आहे, अमेरिकन कसा आहे, मी कुठं आहे, त्याची काय चांगल्या गोष्टी माझ्याकडे कुठल्या कमतरता आहेत आणि त्या कमतरता करण्यात मी काय केलं पाहिजे. So I am a student. मी स्वतःचा बॅलन्स शीट रोज वाचतो. माझ्या कमतरता काय, माझे उणीव काय, माझे प्लस पॉईंट काय, हे जे आपण ॲनालिसिस करतो त्या दुसऱ्याला दोष देत नाही, आपण स्वतःची इम्प्रूव्हमेंट करायला लागतो की ठीक आहे, काही गोष्टी आपल्याला जमतात, काही गोष्टी जमत नाहीत, आपल्याला कळतं की हे नाही जमत आपल्याला, या बाजूला. हे स्वतःचं ॲनालिसिस स्वतःला कळलं पाहिजे. दुसऱ्याची तुलना करायचं कारण नाही तुम्हाला कोणाला. एक ॲडव्हर्सरी is a capital. Marwari माणसाकडे वाळवंटात पाऊसच नाही हो, करतो काय भाऊ, जगत तो घराच्या बाहेर पडतो आणि धंदा करतो. मारवाडी घ्या, गुजराती हा ज्यू घ्या, कच्छी घ्या, या अंबानी बिंबानी सगळे लोक आहेत ना, तिथं काय पिकतच नाही. त्यांच्याकडे पद्धत अशी असते, 18 वर्षी पूर्वी शतकानुशतकं त्या बोटीमध्ये घालायचे, त्याला लंचा कुठे जायचं तिथं, मग तो ओमानमध्ये जाईल, साऊथ आफ्रिकेत जाईल, इकडे इकडे जाईल. 6-8 वर्षांनी तुम्हाला लग्न करायला परत यायचं. You live your life. माझ्याकडे काही नाही आहेच. त्यातनं हे सगळे मारवाडी, गुजराती, कच्छी, अंबानी तयार झालेले आहेत. ॲडव्हर्सरी आमच्याकडे हे नाही आहे. माझ्या आई वडील गरीब आहेत, चांगली गोष्ट, म्हणून तर तुम्ही काम कराल ना, म्हणजे कशाला काम कराल. तर हे पक्क ध्यानात ठेवा की माझी ॲडव्हर्सरी हा नुकसान नाही, हा it can be an asset. परवा असं गप्पा मारता मारता मला म्हटलं, पण मला शिकायला आवडतं, एक कर्नल भेटले आणि ते म्हणले की प्रतापराव, आपण काय इश्यू झालं माहिती आहे का तुम्हाला? आपण मराठीने नेपाळी गुरखे का जगात बांधले जातात? म्हटलं का? अहो म्हणले की आपल्या गरजा फार कमी आहेत. गुरख्यांची त्याला काही नाहीच खायला प्यायला, तो तो डोंगर चढतो, मराठी आपण डोंगर चढतो, किल्ले चढतो. आपल्या गरजा कमी असल्यामुळे कमी खर्चामध्ये आपण अटॅक करू शकतो.
जे औरंगजेबाला किंवा अफजल खानाच्याकडे सबंध पहाराला चालायचा, माणसं खाणे पिणे अमुक ढमुक सगळं, त्यांचे खर्च विरुद्ध आमचे खर्च यात फार फरक असायचा. आणि that is why I said की जेव्हा अफजल खान आला तेव्हा आपले लोक दोन दोन तीन तीन दिवस झाडं बसून होते आणि पुन्हा अटॅक करून त्याचे सैन्य संपवलं त्यांनी. आणि तुम्हाला माहिती आहे का त्याचं कारण आपल्या अडचणी होते आणि आपल्याला फार साधेपणे जगायची सवय आहे. आता हा ॲसेट आहे आपला, हे मला कुठे माहिती होतं. तर प्रत्येक गोष्टीमध्ये काही फायदे असतात आणि त्याचा शहाणपणे उपयोग करून घेणं म्हणजे शिवाजी महाराज. तर हे पक्क ध्यानात ठेवा की अडचणी ह्या तुम्ही संकट मानू नका, ही संधी माना. मी नेहमी गमतीत सांगतो की मला इंग्लिश येत नव्हतं खरंच, मला म्हणजे 2-3 शब्दाचं वाक्यसुद्धा फर्ग्युसनमध्ये असताना येत होतं. मी चांगला विद्यार्थी होतो, शिकलो. हिंदीत शिकलो, टाय बांधायला येत नव्हतं शिकलो. येत नाही काय म्हणजे हे काय डिस्क्वालिफिकेशन आहे का? नाही आहे, शिकलो. तर आपल्याला पुन्हा हे जाणून ठेवलं आपल्याला किंवा जे मला येत नाही आहे त्याच्यावर मला मी मात कशी करू, कोणाची मदत घेऊ? मी शेतकरी आहे, मी जातो बारामतीला, बघतो काय चाललं आहे तिथे, can I adapt that. मला स्मार्ट एज्युकेशन करायचं, जातो बारामतीला, त्या सुनील चोरेंनी काय केलं बघून येतो. शिका ना, शोध घ्या, तुम्हाला उत्तरं सापडतील. त्याच्यामुळे एक आता एक गमतीचा विभाग म्हणून सांगतो की तुम्हाला उत्साह असेल, काम करायची इच्छा असेल तर अनेक गोष्टींचा विचार डोक्यात येत नाहीत. गेल्या आठवड्यामध्ये मी म्हणजे माझा एक स्वभाव आहे की माझी नातवंड दोन आहेत, ती दोन्ही माझ्याबरोबर जेवायला बसतात संध्याकाळी. मी कंपल्सरी केली की तुम्ही जेवायला माझ्याबरोबर बसलं पाहिजे. पण आमच्या गप्पा होतात, म्हणजे बिझनेसच्या गप्पा होतात, ह्याच्या होतात, वेगवेगळे होतात, मग त्यांचं प्रशिक्षण होतं, मलाही वेळ छान जातो, त्यात काही विशेष नाही आहे, प्रत्येकाचा जातोच. पण माझी नात असे म्हणाले म्हणाले की आजोबा तुमचं वय 79 तुम्हाला माहिती आहे का? म्हणलं हो माहिती आहे. मग तुम्ही गेल्या आठवड्यात कंपनी विकत घेतलीत. म्हणलं मग ह्या वयात? म्हणजे तुला काय करायचं? <laughs> माझं वय माझ्या डोक्यात पण नाही आलं की मी एक कंपनी विकली 5 कोटीची आणि माझं एक्सपान्शन चालू आहे म्हणून. सकाळ नाही, सकाळच्या वेगळे त्याशिवाय. तर ती हसायला लागली की तुमचं असं कसा उत्साह तुमचा? म्हणलं तुला प्रॉब्लेम काय? म्हणलं मला माझ्या डोक्यात सुद्धा कधी आलं नाही की मी आता 79 वर्षात झालेला आहे, किती वर्ष जगतो माहीत नाही, आता मी एक्सपांड मी करणार नाही. You want to do something better, you want to expand, you want to modernize, you want to copy it. हे आपोआप होणार आहे का? मी लीडर असेल माझ्या कंपनीचा, I have to prove who I am, I have to be a model. तर हे एक साधन म्हणून घ्या की वेळ काळ असं काही नसतं. तुम्ही वय 22 वर्ष आहे का 90 आहे, डझंट मॅटर, do it. मागाशी उल्लेख झाला शेखर कुलकर्णींचा, ते आता थोडंसं मी विसरून झालं तुम्हाला. हा माणूस शून्यातनं वरती आलेला.
ह्यांच्या काय ध्यानात आलं की आपल्याकडे त्यावेळी त्यांच्या 15-20 वर्षापूर्वी 5 लाख कोटी रुपयाचे कंपोनंट्स इम्पोर्ट व्हायचे. एखादं छान मशीन आहे, जपानमध्ये इम्पोर्ट केलं आहे किंवा अमेरिकेतनं केलेलं आहे, पण ते बिघडतं कधी कधी, एखादा कंपाऊंड लागतो त्याला, तो कंपाऊंड मग तुम्ही इम्पोर्ट करायचं असेल तो खूप खूप महाग पडतो, कारण कंपाऊंडचा किंमत नेहमी जास्त लावतात लोक, त्यात मार्जिन खूप असतो. हा काय करायचा की साधारणपणे अंदाज घ्यायचा, म्हणजे त्याला वेबसाईटचं ज्ञान होतं कसं, मी ते तुम्हाला मार्गदर्शन करू शकतो की कुठल्या गोष्टी किती इम्पोर्ट होतात, कोणाकडनं होतात आणि काय किमतीला इम्पोर्ट झाले, हा सगळा डेटा गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचा फुकट उपलब्ध आहे, आजही आहे. मग त्यातनं तो शोधायचा की अरे हा हे प्रॉडक्ट आहे, हा जवळ एक दीड दोन अडीच तीन कोटीचा इम्पोर्ट होतो. आणि पण मी मारवाडी भाषेतून सांगतो की ह्याचं वजन किती आहे, 500 ग्रॅम, घेतात केवढ्याला? 10,000 रुपयाला. म्हणजे भाव काय पडला? 20,000 रुपये किलो. आता 20,000 रुपयाच्या डबड्यात काय आहे, ह्याचं मटेरियल कॉस्ट असेल 100, 200, 500, 1000 रुपये, वरची मलई. मग मी असं म्हणलं की यार तुला 20,000ला घेतो ना, मी तुला 10,000 देतो, कोण नाही म्हणणार आहे. मला 9,000 प्रॉफिट झाला. साधा हिशोब तुम्हाला समजण्याकरता हे सांगतोय की ह्यात अतिशयोक्ती नाही. त्याचं ह्या एवढ्या जागेएवढं वर्कशॉप होतं, त्यातनं ते 10-11 कोटी वर्षाला प्रॉफिटमध्ये कमवायचे. आणि त्यांची अशी इच्छा होती की त्यांच्या कामगाराला सुद्धा मर्सिडीज असली पाहिजे. ते म्हणजे माझ्याकडे तर आहेच आहे, पण माझ्या कामगारालाही ती परवडली पाहिजे. कामगार कोण? 10वी पास झालेला, 12वी पास झालेला, 2-3 कामगार फक्त त्यांच्याकडे होते. यातलं पण अतिशयोक्ती वस्तू सोडून हे प्रत्येकाला नाही करता येणार आहे, पण आज ते प्रमाण 20 लाख कोटी गेलेलं आहे. काही अक्कल चालवायची नाही आहे की हा हे शोधायचं काय इम्पोर्ट होतं, त्याचं वजन किती आहे, त्याचं कॉस्ट किती आहे, आणि ते जर तुम्ही डेव्हलप करू शकला, तुम्ही जे कोणी इंजिनिअरिंगचे विद्यार्थी असेल तुम्ही किंवा करून घेतलात आणि त्या कंपनीत सांगितलं तर तुम्हाला हा एक वेगळा व्यवसाय आहे, हा थोडासा विषयांतर होतो आहे, पण ही एक मोठी संधी आहे, ध्यानात ठेवा. त्याचं एक छोटंसं उदाहरण सांगेन. मी ज्या गॅरेजमध्ये सुरुवात केली 68 साली, ते माझ्या एका नातेवाईकांचं होतं, जगताप म्हणून. आणि मग ते एक वर्षाने म्हणलं की बाबा आम्हाला तर आमचा मुलगा तिथे पास झाला BE COPमधनं, त्याला व्यवसाय सुरू करायचा तर तुम्ही जा. म्हणून मग आम्ही चिंचवडला गेलो. ह्यांनी काय केलं, हा पोरगा हुशार होता, आता तो मोठा आहे. एक डायनामोमीटर नावाचं एक प्रॉडक्ट आहे की आपण जेव्हा एखाद्या मोटरसायकल आहे, गाडी आहे, त्याचं हॉर्सपॉवर किती आहे ते चेक करण्याकरता, मोटर आहे मोठी, हॉर्सपॉवर चेक करण्याकरता डायनामोमीटर नावाचे एक इन्स्ट्रुमेंट आहे, इक्विपमेंट आहे. मेकॅनिकल आहे, थोडंसं इलेक्ट्रिकल आहे.
हा किर्लोस्करांकडे गेला आणि तो म्हणला की बाबा तुमचा तो डायनामिक मोकळा जुना पडलेला आहे, तो मला द्याल का, मी दुरुस्त करून देतो फुकटामध्ये. अरे घ्या की म्हणले, घेऊन जा, फुकटात करून नाही कोण म्हणणार, दिलं त्यांनी. तो दुसरीकडे गेला, इकडे म्हणजे माझे कोल्हापूरला दुसऱ्या एका मोठ्या कंपनी आहे, त्यांचा वेगळ्या कंपनीचं इम्पोर्टच होतं सगळे, त्यांचं एक डिझाईन होतं. त्यांनाही त्यांनी सांगितलं की मी हा तुमचा दुरुस्त करून देतो, तुम्ही मला द्याल का, होतं घेऊन जा म्हणले. त्यांनी दोन्ही आणले त्याच्या गॅरेजमध्ये, दोन्ही खोलले, त्याची ड्रॉइंग काढली, ह्यातलं चांगलं काय त्याच्यातलं चांगलं काय ते उचललं आणि स्वतःचा प्रॉडक्ट तयार केला. भांडवल शून्य. आणि त्यांनी सांगितलं की त्या पुन्हा किर्लोस्करांकडे गेला की साहेब तुमच्या प्रॉडक्टमध्ये हे दोष आहेत, माझ्याकडे हा नवीन प्रॉडक्ट आहे, घ्याल का तुम्ही? हो घेतो की. आज तो जगातला प्रॉमिनंट कंपनीपैकी एक आहे. सुरुवात गॅरेज, आणि त्यामुळं आम्ही गमतीने म्हणतो की जे गॅरेज जे आहे ते भाग्यवान आहे, तिथे प्रतापरावचा धंदा सुरू झाला आणि ते जगतापचाही सुरू झाला. आणि त्याचे फोटो आहेत माझ्याकडे, फोटो आहेत आत्ता त्याचे. तर थट्टेचा की सेंटिमेंटचा भाग सोडला, शून्यातनं कसं उभं राहता येतं, कशी संधी शोधता येते, ह्याची ही दोन लाईव्ह उदाहरणं आहेत. संधी मिळते, तुम्हाला ध्यास पाहिजे, आणि तुम्हाला जेव्हा ध्यास असेल, मी तुम्हाला सांगतो की तुम्ही यशस्वी व्हाल. तुलना करू नका, कोण काय लेवलला गेले ह्याची तुम्हाला, तुम्ही कोण आहात, तुम्ही काय करू शकता, that is most important. किती करू शकता, that is most important. वेळ लागतो, होतं. आणि त्यामुळं हे तुम्ही आता सगळे जे एकत्र येत आहात, प्रयत्न करतात, ही अतिशय चांगली गोष्ट आहे. माझ्यासारख्या मनापासून त्याचा आनंद आहे. व्यक्तिगत मी आणि समितीतर्फे तुम्हाला जी काही मदत करणं शक्य आहे, करता येणं शक्य आहे, ते आम्ही आनंदाने करू आणि तुम्ही यशस्वी व्हा अशी इच्छा व्यक्त करतो आणि रजा घेतो. Thank you.
मनापासून धन्यवाद सर. म्हटलं जातं की कृतीविना विचार पांगळे आहेत आणि विचाराविना कृती आंधळी आहे. अशा उत्तम विचारांचा आणि उत्तम कृतीचा ध्यास घेऊन या अनोख्या संगमानं आपलं वर्चस्व निर्माण करणारं आपलं मार्गदर्शन आमच्यासाठी कायम प्रेरणास्थानी असतं.